नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज पाच ऑगस्ट, पाहूयात पुढील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा. पाहूयात हवामान अंदाज. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सक्रीय होण्याची शक्यता आहे, परंतु हा पाऊस दक्षिण मराठवाड्यात आजपासूनच चालू होईल. नांदेड, लातूर या भागामध्ये आज विजेच्या कडकडाटात मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच अठ्ठेचाळीस तासानंतर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. हा पाऊस विजेच्या कडकडाटात राहील. सात, आठ, नऊ, दहा तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. दररोजची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.